सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिराच्या लक्ष्मी मार्केट बाजूस असणाऱ्या प्रवेशद्वारा शेजारील सार्वजनिक शौचालय हटवण्यासाठी बसव ब्रिगेडच्या वतीने एक लाख विनंतीपत्र मोहीम सुरू करण्यात आली आहे. या पत्र मोहिमेत बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेने सहभाग घेत या मोहिमेस मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. यावेळी बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गादेकर, मुख्य संयोजक संजय बनसोडे यांच्यासह दोनशे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांचा जय जयकार करत बाबासाहेबांच्या घोषणा देत पार्क चौक परिसर दुमदुमून सोडला. यावेळी अजित गादेकर यांनी पत्रावर नाव आणि स्वाक्षरी करून पत्र मोहिमेची सुरुवात केली. उपस्थित भीमसैनिकांनीही स्वाक्षरी केली आणि उर्वरित एकवीसशे पत्र दोन दिवसात कार्यक्रम करून देऊ असे गादेकर म्हणाले. यावेळी बसव ब्रिगेड सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, कार्याध्यक्ष शिवराज विभुते, जिल्हा कार्याध्यक्ष बसवराज चाकई, बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे नूतन अध्यक्ष महादेव खराटे, अविनाश गायकवाड, अनुज गायकवाड, समर्थ मस्के, प्रथम कांबळे, सेक्रेटरी आकाश गंटोल, राहुल ओहाळ, मनोज जाधव, सह सेक्रेटरी प्रशिक खराटे, सुहास साबळे, अजित प्रक्षाळे, सोशल मीडिया प्रमुख पृथ्वी चौधरी, प्रदीप हजारे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अमित कांबळे, रोहित जाधव, मिरवणूक प्रमुख संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, मल्लीनाथ रामशेट्टी, गजानन भटकर, महाराज वाघमोडे, सागर कदम, सत्यजित वडाराव, प्रशांत गायकवाड, अमोल शिंदे, अजित लोंढे, गणेश तिकुटे, अमोल सोनवणे, शांतकुमार साबळे, पिंटू सुर्वे, मल्लीनाथ रामशेट्टी, माजी अध्यक्ष अजित लोंढे, विजय गादेकर, अमोल शिंदे, संजय बनसोडे यांच्यासह सर्व सभासद पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवगुरु सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिराच्या ईशान्य दिशेच्या प्रवेशद्वाराच्या शेजारील शौचालयाचा जो विषय होता तो विषय बसव ब्रिगेडने उचलून धरला होता. त्याबद्दल आपण एक लाख पत्राची मोहीम राबवत होतो. तर आज या ठिकाणी बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीने बसव ब्रिगेडच्या पत्र मोहिमेला जाहीर पाठिंबा या ठिकाणी आपल्याला मिळतोय आणि आपल्या सर्व बांधवांचा प्रतिसाद बघून आम्हाला आनंद या गोष्टीचा होतोय की आमची ही चळवळ लवकरच यशस्वी होणार आहे. आणि मी बसव ब्रिगेडच्या वतीने बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजितजी गादेकर यांचं मनापासून आभार मानतो.